ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर आणि kalyan परिसरातून दोन सराईत मोटारसायकल चोरांना मालमत्ता गुन्हे पथकाच्या पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. त्यांच्याकडून पाच गुन्हे उघड करत पाच मोटारसायकल ॲक्टिवा जप्त करण्यात आले. ठाणे शहर पोलीस आयुक्त परिसरात वाढत्या मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केला होता. त्याच अनुषंगाने मालमत्ता गुन्हे पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीवरून उल्हासनगर येथे दोन इसम चोरीची मोटारसायकल घेऊन येणार असल्याने पोलिसांनी उल्हासनगर शहरात सापळा रचून सराईत आरोपी सचिन काळू सिंग उर्फ थापा आणि किसन उर्फ विकी नागेश साळुंके यांना ताब्यात घेतले. त्याची अधिक चौकशी केली असता त्याच्याकडून kalyan आणि उल्हासनगर शहरातील तब्बल पाच ॲक्टिवा मोटारसायकल जप्त केल्या आहेत. हे दोन्ही सराईत चोर असून त्यांच्या विरोधात विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.